दूरच्या पक्षास आता ये म्हणावे लागते, फाटक्या झोळीत भिक्षा दे म्हणावे लागते.
क्या बात,
आणि एवढे आभाळ जेव्हा कोवळ्या पंखावरी, एवढे आभाळ जेव्हा कोवळ्या पंखावरी, भेटतो त्यालाच ओझे हे म्हणावे लागते, भेटतो त्यालाच ओझे हे म्हणावे लागते.
क्या बात. आणि यारो, खऱ्या अर्थानं आपण आतापर्यंत ज्यांचं ज्यांचं म्हणून तरन्नुम ऐकलं, खऱ्या अर्थानं तरन्नुमचे बादशाह तुमच्या समोर आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
स्वत्वाच्या खडतर वाटेवर चालत गेलो, स्वत्वाच्या खडतर वाटेवर चालत गेलो, सजा मिळाली. स्वत्वाच्या खडतर वाटेवर चालत गेलो, सजा मिळाली, सन्मानाने भोगत गेलो.
क्या बात है, वा वा
आणि एक शेर मायबाप रसिकांसाठी. मंदिर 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 फिरलो नाही, मंदिर मंदिर फिरलो नाही स्वर्गासाठी,
वा
मंदिर मंदिर फिरलो नाही स्वर्गासाठी, देव माणसांसवे काढला जन्म सुखाने.
वा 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 वा
आणि आता एक gazal तरन्नुम.
अच्छा.
वेदनेच्या डोंगराला, वेदनेच्या डोंगराला लांघताही येत नाही.
वा,
शेतकऱ्याच्या जगण्याची gazal आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर देणारे निंबाळकर सर समोर बसलेले आहेत. वेदनेच्या डोंगराला लांघताही येत नाही, अन अन गळ्याचे दोर आता कापताही येत नाही.
क्या बात है,
वेदनेच्या डोंगराला लांघताही येत नाही.
पडझडीला पडझडीला धावणाऱ्या, पडझडीला धावणाऱ्या सोबत्यांचा गाव होता. पडझडीला धावणाऱ्या सोबत्यांचा गाव होता, सोबत्यांचा गाव होता, सोबत्यांचा गाव होता. तुटत तुटत गेलेल्या, तुटत गेलेल्या डहाळ्या जोडताही येत नाही.
हो हो हो
अनगड्याचे दोर आता कापताही येत नाही.
क्या बात,
आटले सारे झरे, आटले सारे झरे, सुकला जिव्हाळा लोचनांचा. आटले सारे झरे, सुकला जिव्हाळा लोचनांचा, सुकला जिव्हाळा लोचनांचा, सुकला जिव्हाळा लोचनांचा. मृग जळाला, मृग जळाला ओल थोडी मागताही येत नाही.
क्या बात है, आहा, शेर मुकर्रर दादा, क्या बात है.
अनगळ्याचे दोर आता कापताही येत नाही. आणि शेवटला शेर, बंद का, बंद का असतात दारे, बंद का असतात दारे, आतुनी दिवसाच हल्ली. बंद का असतात दारे, बंद का असतात दारे, आतुनी दिवसाच हल्ली, आतुनी दिवसाच हल्ली, आतुनी दिवसाच हल्ली.
बंगले बंगले काचातले, बंगले काचातले, ठोठावताही येत
येत नाही. वा वा वा,
क्या
नाही.
क्या बात है, क्या
वा.
अंगळ्याचे दोर आता कापताही येत नाही. वेदनेच्या डोंगराला लांघताही येत नाही. अंगळ्याचे दोर आता कापताही येत नाही, कापताही येत नाही, कापताही येत नाही.
वा वा वा.
धन्यवाद.
सर सर साध्या गवताच्या.
क्या साध्या ज्या गझलेनं आणि ज्या आवाजानं आम्हाला भुरळ पडली आणि तुमच्या प्रेमात पडलो, साध्या गवताच्या फुलण्याला, प्लीज.
साध्या साध्या गवताच्या फुलण्याला, साध्या साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी. साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले.
क्या बात है, वा
अवती भवती अवती भवती झगमगती नक्षत्रे होती.
वा
अवती भवती झगमगती नक्षत्रे होती, नक्षत्रे होती. पण पण वातीच्या पाजळण्याला सुख म्हटले.
क्या बात,
लोक भेटले, लोक भेटले डोंग्यावरती तहानलेले.
क्या बात है, वा
लोक भेटले, लोक भेटले डोंग्यावरती तहानलेले, तहानलेले. अन अन छपराच्या पाझरण्याला सुख म्हटले.
क्या बात,
सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले. आणि शेवटला शेर, अजून आहे, अजून आहे जमीन माझ्या पायाखाली,
आहा, क्या कहने, वा.
अजून आहे जमीन माझ्या पायाखाली, अजून आहे जमीन माझ्या पायाखाली, पायाखाली, पायाखाली. ठेच लागुनी, ठेच लागुनी सावरण्याला सुख म्हटले, सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले, साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले, सुख म्हटले.
सुख, क्या बात.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
याहून काय दुसरी सुखाची व्याख्या असू शकते?
खरं म्हणजे आह करावं की वाह म्हणावं हा संभ्रम आपल्या मनामध्ये निर्माण झाला. फिराक गोरखपुरी म्हणतात की विवशता का दिव्यतम रूप में प्रकट होना और स्वरों का करुण होना ही gazal का आदर्श है. आणि खऱ्या अर्थानं हा आदर्श आहे या नव्या पिढीसमोर.